नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सरकारतर्फे महिलांसाठी आणखी दोन योजना राबवण्यात येत आहे. या दोन्ही योजनांचा लाभ महिलांना कशाप्रकारे मिळणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण अपडेट्स आपण घेऊन येत असतो. तर मित्रांनो, mukhymantri annpurna Yojana महिलांच्या आरोग्याच्या समस्या कमी करण्यासाठी, स्वच्छ इंधन पुरवण्यावर भर देण्यासाठी तसेच LPG गॅसचा वापर सुरक्षित असल्याने या इंधनाचा वापराला प्राधान्य देण्यात यावे म्हणून प्रत्येक पात्र कुटुंबाला वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत. तर एक महत्त्वपूर्ण बाब लक्षात घ्या, प्रत्येक वर्षाला एका फॅमिलीला 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत. तर मित्रांनो, या योजनेचा लाभ 52,16,412 कुटुंबांना होणार आहे. तर अशा प्रकारे या योजनेतून लाभ प्रत्येक कुटुंबाला मिळणार आहेत. यानंतर दुसरी योजना म्हणजे पिंक रिक्षा योजना वाटप. तर आता पिंक रिक्षा योजना आता राज्यभर लागू होणार आहेत. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी राज्य सरकारची महत्त्वपूर्ण योजना आहे. तर सरकारी अनुदानातून महिलांना मिळणार पर्यावरणपूरक ई रिक्षा. तर या योजनेअंतर्गत राज्य सरकारकडून मिळणार 20% अनुदान, तर बँकेतर्फे मिळणार 70% कर्ज. लाभार्थी महिलांना केवळ 10% करावा लागणार खर्च, तर येथे हे सांगण्यात आलेलं आहे. यानंतर कर्जाची परतफेडीचा कालावधी हा 5 वर्षाचा असणार आहे. यानंतर या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी वयोमर्यादा ही 18 ते 35 वर्ष असणार आहे. तर या दोन्ही योजनांचा जास्तीत जास्त लाभ महिला घेऊ शकतात. तर अत्यंत महत्त्वपूर्ण ही माहिती होती. लवकरच या दोन्ही योजनांचे शासन निर्णय येणार आहेत आणि या योजनांचा अर्ज कशाप्रकारे करायचा याबद्दलही डिटेल व्हिडिओ आपण आपल्याच यूट्यूब चॅनलला बनवणार आहोत. तर महत्त्वपूर्ण ही माहिती होती. तर जास्तीत जास्त लाभार्थ्यांना ही माहिती शेअर करा. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.